तुमच्या मुलांना खूप जास्त राग येतो का? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करतात, राग ओरडून किंवा आक्रमक होऊन व्यक्त करतात, तर सावध व्हा, कारण मुलांना लहान वयात अति राग येणं हे खूप घातक ठरू शकतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण लहान मुलांचा राग कसा कंट्रोल करावा यासाठी काही टिप्स जाणून घेणार आहोत. सो नंबर वन, मुलांना समजून घ्या. हो, लहान मुलांना समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. त्यांना कोणत्या गोष्टींवरून राग येतो, का राग येतो हे खरं तर आपल्याला आधी समजून घ्यायला हवं. त्यासाठी तुम्हाला मुलांशी मोकळेपणाने बोलता आलं पाहिजे. थोडासा संयम ठेवून आणि थोडा समजूतदारपणा ठेवून तुम्हाला शांततेने त्यांना काय हवंय काय नको हे जाणून घेणं गरजेचं आहे. नंबर दोन, मुलांना व्यक्त व्हायला शिकवा. हो, बऱ्याचदा काय होतं, मुलं पालकांना घाबरतात किंवा गोंधळून जातात, त्यामुळे ते पालकांशी काही शेअर करत नाहीत. त्यामुळे मुलांसोबत मित्र किंवा मैत्रीण म्हणून राहा. कोणत्या गोष्टींमुळे त्यांना आनंद मिळतो, दुःख होतं, कशाची भीती वाटते हे जाणून घ्या आणि त्यांना व्यक्त व्हायला वेळ द्या किंवा कशा प्रकारे आपल्या भावना व्यक्त करायच्या हे त्यांना शिकवा. नंबर तीन, राग कंट्रोल करण्याचा प्लॅन बनवा. आता हे कसं काय? तर सगळ्यात आधी मुलांच्या रागाचं कारण जाणून घ्या. त्यानंतर मुलांशी प्रेमाने वागा आणि ज्यावेळेस आपल्याला राग येतो त्यावेळेस आपण तो राग शांत कसा करावा हे मुलांना समजवा. त्यासाठी त्यांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला सांगा. ज्या गोष्टींमध्ये त्यांना रस आहे किंवा त्यांची हॉबी आहे त्या गोष्टी त्यांना करायला शिकवा. नंबर चार, कठीण परिस्थितीत काय करावं हे समजवा. प्रत्येक परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे मुलांना शिकवा. राग आल्यावर दीर्घ श्वास घ्या आणि रागाकडे दुर्लक्ष करा असं मुलांना समजवा. नंबर पाच, सगळेच हट्ट स्वीकारू नका. हो, मुलांना हे सगळं समजावत असताना मुलांचे सगळेच हट्ट स्वीकारून मुलं रडतायत म्हणून त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करणं थांबवा. त्यापेक्षा कोणती गोष्ट त्यांच्यासाठी चांगली, कोणती वाईट हे त्यांना शांतपणे समजवा. तर या पद्धतीने जर तुम्ही मुलांना समजवलं तर मुलांचा राग कमी करण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करू शकता. So that's all. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.